Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या वर्षी देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डने स्वच्छ भारत अभियानांतर्गत बासष्ट कॅन्टोन्मेंटपैकी स्वच्छ असलेले देवळाली कॅन्टोन्मेंटने राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रथम क्रमांक मिळवला होता. परंतु देवळाली कॅन्टोन्मेंटची सध्याची परिस्थिती बघितली तर नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. आठही वॉर्डात घाणीचे साम्राज्य दिसून येत आहे. प्रामुख्याने वॉर्ड क्रमांक एक हाडोळा परिसर, डेव्हलपमेंट एरिया, ज्ञान मंदिर बौद्ध विहार येथे समोर असलेला कचऱ्याचा ढीग स्वच्छ व सुंदर देवळाली या ब्रीद वाक्याच्या खोटारडेपणाची साक्ष देत आहे. तसेच वॉर्ड क्रमांक एक मधील रेहमान नगर येथे असलेला कॅन्टोन्मेंट बोर्डाचा लहान मुलांसाठी व वयोवृद्धांसाठी बनवलेला गार्डन याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. कचऱ्याचा ढीग व दारूच्या बॉटल्स, ग्लास ठिकठिकाणी पडलेल्या असून घाणीचे साम्राज्य व दुर्गंधी आजूबाजूच्या परिसरात येत आहे. निवडणुका होत नसल्यामुळे स्थानिक नागरिकांनी न्याय तरी कोणाकडे मागायचा? कॅन्टोन्मेंटचे अधिकारी कधीही फील्डवर दिसत नाहीत. सिव्हिलियन जनता जे टॅक्स भरत आहे व त्यांना या मूलभूत सुविधा जर मिळत नसतील तर अशा कॅन्टोन्मेंट प्रशासनाचा आम्हाला फायदाच काय? कॅन्टोन्मेंट बोर्ड जर nashik महानगरपालिकेत स्थलांतर करण्यात आले तर आम्हाला याचा आनंदच होईल, असं नागरिकांचे म्हणणे आहे. तसेच राष्ट्रपतीकडून दिला गेलेला भारतातील स्वच्छ कॅन्टोन्मेंटपैकी देवळाली कॅन्टोन्मेंट हे पहिले बक्षीस पुरस्कार मिळवलेला आहे व कोणत्या आधारावर दिला आहे असा सवाल आता नागरिक करत आहेत. साफ स्वच्छ असलेल्या आर्मी एरियातील व्हिडिओज व फोटो काढून निरीक्षण करण्यात आलेल्या दिल्लीतील मंडळीला कॅन्टोन्मेंट बोर्डातील काही अधिकाऱ्यांनी दिले तर नसावे असा थेट प्रश्न येथे उपस्थित होत आहे. Bhaiyasaheb Katare, Daksh News, Deolali camp, Nashik.